श्याम. लेखक साने गुरुजी. वाचन स्वर Dilip Yashwant Jane, चाळीसगाव, जिल्हा जळगाव. माझा पहिला मुसलमान मित्र. माझे डोळे बरे झाले. मी हसत खेळत, रुसत रागवत शिकत होतो. परंतु मी आजारी पडलो. मला ताप येऊ लागला. मामा जरा घाबरले. धाकटे मामा रजा घेऊन घरीच एक आठवडाभर राहिले. माधवराव येत असत. रात्री माधवराव मधून मधून पहारा करीत. त्यांचा हात माझ्या हातात घेऊन मी पडून राहत असे. हळूहळू तापाला उतार पडला. सर्वांच्या जीवात जीव आला. दोघे मामा पुन्हा कामावर जाऊ लागले. ते कामावर जाऊ लागले म्हणजे माझे डोळे भरून येत असत. धाकटे मामा मला कुरवाळीत म्हणायचे, श्याम, पडून राहा, अजून हिंडू नको. मी लवकर संध्याकाळी येईन. येताना डाळिंब आणीन. मी मामांचा हात सोडीत नसे, परंतु आपला हात सोडून मोठ्या कष्टाने ते निघून जात. मामा गेले म्हणजे मी मुसमुसत असे. मामी रागे भरे. ती म्हणायची, असे रडणे चांगले नाही, नसते दुखणे अशाने यायचे. या शब्दांनी माझे रडणे थांबण्याऐवजी उलट वाढे. मात्र मामी शक्य तेवढी माझी काळजी घेई. माझे कपडे रोजच्या रोज बदली. अंथरुणावरची चादर दोन तीन दिवसांनी धुई किंवा डाळिंबाचे दाणे काढून बशीत ठेवी. मोसंब्याच्या फोडी सोलून देई. सारे ती करी, परंतु ती जे करी त्यात ओलावा नसे. कर्तव्य करावायचे या बुद्धीने ती करी, परंतु त्यात प्रेम नसे. माझ्या हृदयाला ती ओढू शकली नाही. आईचे प्रेम, बहीण भावाचे प्रेम, मावशीचे प्रेम मामी देऊ शकली नाही. कठीणच आहे ती गोष्ट. दुसऱ्याच्या मुलावर पोटच्या पोराप्रमाणे माया करता येणे ही गोष्ट सोपी नाही. ज्या कर्तव्यात हृदयाचा जिव्हाळा ओतलेला नाही ते कर्तव्य कितीही चांगल्या प्रकारे केले तरी जगाला जिंकू शकणार नाही. कितीही कसोशीने व कौशल्याने सोन्याचे फूल तयार केले तरी त्याला वास का येईल? त्याच्यात रस का मिळेल? फूल मौल्यवान असेल तरी निर्जीव होय.
अमेरिकेत वॉल्ट विटमन म्हणून प्रख्यात कवी होऊन गेला. माझा तो आवडता कवी आहे. त्याच्या कवितांना तृणपर्णे हे नाव आहे. विटमन रोग्यांच्या दवाखान्यात जावायचा. अठराशे एकसष्टमध्ये गुलामगिरी बंद करण्यासाठी अमेरिकेत युद्ध झाले. लढाईत जखमी झालेल्या शिपायांची व्यवस्था दवाखान्यातून होई. त्या दवाखान्यातून व्हिटमन हिंडावायचा. डॉक्टरांपासून कडू कडू औषधे घेण्यास ते जखमी शिपाई तयार नसत, परंतु व्हिटमनने विष दिले असते तरी ते त्यांनी घेतले असते. व्हिटमन आला म्हणजे सूर्यप्रकाश आला असे त्यांना वाटे. व्हिटमन कोणाला गुलाबाचे फूल द्यावायचा, कोणाचे पत्र लिहावायचा, कोणाचे अंथरूण साफ करावायचा, कोणाला धीर द्यावायचा, कोणाच्या केसांवरून हात फिरवायचा. व्हिटमनला पाहणे म्हणजेच निम्मा रोग बरा होणे. व्हिटमन आपल्याबरोबर प्रेमाचे अमर रसायन घेऊन येत असे. वस्तूवर प्रेमाचे किरण पाडा म्हणजे ती सुंदर दिसेल, अंतर्बाह्य सुंदर दिसेल. हात रुमालावर ज्याप्रमाणे अत्तराचे थेंब टाकतात त्याप्रमाणे प्रत्येक कृतीवर हृदयातील प्रेमाचे अत्तर ओतीत जा, म्हणजे प्रत्येक कृतीला सुवास येईल. मामीला ही कला साधलेली नव्हती. ती सारे करी, परंतु ते करून न केल्यासारखे होते. पुढे पुढे मी मामाबरोबर शाळेत जाण्याचा हट्ट धरू लागलो. मामा, न्या ना मला शाळेत, मी तुमच्या वर्गात निमूटपणे बसेन, असे रडत रडत मी म्हणावायचा. शेवटी मामांना कीव येई, कळवळा येई व मला शाळेत घेऊन जात. मी मामांच्या शाळेतील मुलात मिसळून गेलो. मी लहान असल्यामुळे सारी मुले माझे कौतुक करीत. इंग्रजी दुसरीचा तो वर्ग होता. मी अहमदाच्या जवळ बसत असे. अहमदाच्या पायात विजार असे, अंगात मोठा अंगरखा असे, डोक्याला लाल गोंड्याची टोपी असे. अहमदाजवळ मी बसवायचा, गोष्टी बोलवायचा. अहमद मला चित्रे आणून द्यावायचा. मधल्या सुटीत भोवरा फिरवायला मला शिकवायचा. मराठी कवितातील अर्थ कधीकधी अहमद मला विचारी. त्याला हंस काकीय कथानक होते. माधवरावांनी ते माझ्याजवळून वाचून घेतले होते. अहमदला मी अर्थ सांगावायचा. अहमद हसून मला म्हणे, श्याम, तुला अर्थ येतो व मला रे कसा येत नाही? मी त्याला म्हणे, तुझ्या मुसलमानी कविता तरी मला खोटे समजतात, या आमच्या कविता म्हणून मला समजतात. अहमद, मला एखादे मुसलमानी गाणे शिकवशील का रे? अहमद म्हणे, हो, परंतु तुला आवडणार नाही. मी म्हणे, आवडेल. अहमदाचे मला सारे आवडते.
एखाद्या दिवशी मामा मला शाळेत नेत नसत. मग मला फार वाईट वाटे. मला अहमदाची व त्याच्या त्या लांब अंगरख्याची सारखी आठवण येत असे. श्याम, काल तू शाळेत का आला नाहीस? अहमद मला एके दिवशी म्हणाला. मामांनी आणले नाही, मग मी काय करणार? मला तुझी किती आठवण येत होती. तुला येत होती माझी? मी विचारले. हो, तुला मी खाऊ घेऊन काल आलो होतो. हा बघ अजून ठेवला आहे, असे म्हणून अहमदाने मला मोठे बिस्किट दिले. मी बिस्किट खात जात होतो. काय रे खातो श्याम? मामांनी विचारले. बिस्किट अहमदने दिले, मी म्हटले. असे दुसऱ्याजवळचे घेऊन खाऊ नये, मामा म्हणाले. अहमद चांगला आहे मामा, मी त्याला कविता सांगतो, मी म्हटले. अहमद मामांचा विद्यार्थी होता. अहमदचे अंतरंग मामांना थोडेच समजले होते, परंतु या लहान श्यामला अहमदाची नाडी परीक्षा झाली होती. एके दिवशी मीही अहमदासाठी घरून जर्दाळू आणला होता. मी तो अहमदाला देऊ लागलो, परंतु अहमद म्हणाला, तू लहान आहेस, तूच खा. तूही थोडा घे, मी त्याला म्हटले. श्याम, तू वरचा भाग खा, आतील बी मला दे, अहमदाने तडजोड केली. अहमद आतील बी मागत होता, त्याला वरचा भाग नको होता, त्याला अंतरंग पाहिजे होते. या श्यामचे गोड अंतरंग त्याला पाहिजे होते. कधी कधी मी शाळेत जाताना फराळाचा लहान डबा घेऊन जात असे. एके दिवशी मी मामांना मधल्या सुटीत म्हटले, मामा, मी अहमदजवळ जाऊन फराळ करू? जाऊ का त्याच्याकडे माझा फराळाचा डबा घेऊन? त्या झाडाखाली बसून आम्ही दोघे खाऊ. जाऊ का मामा? त्या अहमदजवळचे का खाणार? मामा रागाने म्हणाले. नाही काही, अहमद कोठे डबा आणतो, माझ्यातले अहमद खाईल. जाऊ का मामा? मी पुन्हा विचारले. परंतु मामांचा रागवलेला चेहरा पाहून मी अधिक बोललो नाही. मी एकट्याने पोळी खाल्ली. हा अहमदाचा घास असे मनात मी म्हणत होतो. एक माझा घास व एक अहमदाचा घास. माझ्या हृदयात बसलेल्या अहमदाला मी भरवीत होतो. मी फराळ केला, परंतु मला वाईट वाटत होते. शाळेच्या नळाजवळ मी उभा होतो. इतक्यात अहमद पळतच माझ्याकडे आला. माझा चेहरा उतरलेला होता. माझ्या हातात रिकामा डबा होता, परंतु माझे हृदय भरलेले होते. अहमदाला पाहताच माझे डोळेही भरून आले. श्याम, काय रे झाले? पडलास नळावर? कोणी मुलाने मारले का कावळ्याने तुझा डबा उडविला?
रो मत भाई, क्या हुआ रे? अहमद मला परोपरीने विचारित होता, परंतु मला बोलण्याचा धीर झाला नाही. अहमदला काय करावे समजेना. त्याने आपला रुमाल काढला व तो माझे डोळे पुसू लागला. परंतु डोळे पुन्हा भरले. माझे डोळे पुन्हा भरून आलेले पाहून अहमद म्हणाला, श्याम, तुझ्या डोळ्यात का काही गेले? डोळा दुखतो? अहमद, डोळा नाही दुखत, काही होत नाही. मी एकट्याने फराळ केला म्हणून मला वाईट वाटत आहे. मी तुझ्याकडे डबा घेऊन येत होतो, परंतु मामांनी येऊ दिले नाही, मी सांगितले. माझे शब्द ऐकून अहमद गोरामोरा झाला. त्यावेळची त्याची दुःखी मुद्रा मी कधीही विसरणार नाही. त्या दिवसानंतर मामांनी मला पुन्हा शाळेत नेले नाही. मामा, मला न्या शाळेत, मी रडत रडत म्हणे. काही नको शाळा, घरीच खेळ, लिही, वाच, ते म्हणत. मला घरी अहमदची आठवण येई. उद्या येईल श्याम अशी अहमद रोज वाट पाहत असेल व माझ्यासाठी खाऊ आणीत असेल असे मनात येई. मी पाटीवर काहीतरी चित्र काढीत बसे व त्याला अहमद असे नाव देत असे. अहमदजवळ मी मनाने खेळे. मला वाटे अहमदाच्या घरी जावे, परंतु मला काय माहीत अहमदाचे घर. मला कोण दाखविणार, कोण तेथे घेऊन जाणार? अहमदही माझ्याकडे कसा येणार? कोण त्याला पत्ता सांगणार माझा? मामांच्या घरी येण्यास तो धजेल तरी कसा? आम्हा दोघा मित्रांची मामांनी ताटातूट केली. पावसाळा संपला, शरद ऋतू आला. आकाश प्रसन्न झाले. नवरात्र झाले, दसरा गेला, दिवाळी जवळ आली. कोकणच्या बोटी सुरू झाल्या. दिवाळीसाठी लोक घरी जाऊ लागले. मामा मला घरी पोचविणार होते. आमची तयारी होऊ लागली. मामा, अहमदला माझा नमस्कार सांगा. त्याला म्हणा की श्याम आता जाणार आहे कोकणात. सांगा हा मामा, मी म्हटले. आमचा जाण्याचा दिवस आला. मी माझी पुस्तकं घेतली. अहमदने दिलेली चित्र घेतली. माधवरावांनी दिलेले चित्राचे पुस्तक घेतले. मामांनी घेतलेले बूट पायात घातले. मी सर्वांना नमस्कार केला. चंपूताईला जातो म्हणून सांगितले. चंपूताई रडू लागली. विक्टोरियात बसून आम्ही बोटीच्या धक्क्यावर आलो. बोटीत कोण गर्दी, फटाके, बेणबाजे, खेळणी विकणाऱ्यांचीही कोण गडबड. मामांनी मला एक बेणबाजा घेऊन दिला. मी बेणबाजा वाजवीत बसलो. बोट सुरू झाली. बोटीतील पोचविणारे परत गेले, विकणारे परत गेले. बोट ओरडली. मी मामांना घट्ट मिठी मारली.
मी बोटीत हिंडत होतो. संत्र्याची साल दोऱ्यास बांधून ती पाण्यात मी सोडली. तिला पाण्यात मी नाचवीत होतो. श्याम, जरा पड, मामा म्हणाले. मी नाही झोपत, मी लाटांची मोज पाहतो, मी म्हटले. फार खोल वाकू नकोस, ते म्हणाले. नाही, मी म्हटले. मामा झोपले होते. मी पुस्तक पाहत होतो. अहमदने दिलेली चित्र पाहत होतो. ती चित्रे मी पुन्हा नीट ठेवून दिली. मामा उठले. ते म्हणाले, श्याम, थोडा फराळ करू ये. आम्ही फराळ करू लागलो. मला एकदम अहमदची चर्या डोळ्यासमोर आली. मामा, तुम्ही अहमदला माझा नमस्कार सांगितला? मी एकदम विचारले. होय, मामा म्हणाले. मग तो काय म्हणाला? मी उत्सुकतेने विचारले. त्या दिवशी काही बोलला नाही, परंतु दुसऱ्या दिवशी त्याने मला एक रुमाल आणून दिला व म्हणाला, हा श्यामला द्या, माझा सलाम सांगा. मामा म्हणाले. कोठे आहे तो रुमाल? मी विचारले. आहे खिशात, फराळ झाला म्हणजे देईल, मामा म्हणाले. माझे फराळाकडे लक्ष लागेना. तो रुमाल केव्हा पाहीन असे मला झाले होते. अहमदने दिलेला रुमाल. माझी तहानभूक हरपली. डोळे त्या मामांच्या खिशात गेले. तेथे रुमाल पाहू लागले. मामांनी हात धुतले. त्यांनी खिशातून रुमाल काढला. सुंदर रेशमी रुमाल. मामांनी तो माझ्या हातात दिला. मी तो माझ्या हातात घेतला. त्या रुमालाकडे मी पाहू लागलो. भाई श्याम असे त्यावर लिहिलेले होते. मी तो रुमाल उडवीत राहिलो. आमच्या निर्मळ प्रेमाची ती निर्मळ पताका होती. आमच्या हृदय ऐक्याचा तो अमरध्वज होता. त्या मंगल रुमालाशी मी खेळत होतो. वाऱ्यावर त्याला नाचवीत होतो. बोटीच्या कठड्याशी मी उभा होतो. जोराचा वारा सुटला होता. पाण्यावर मोठमोठ्या लाटा उसळत होत्या. माझ्या त्या प्रेमध्वजावर लाटांचे शिंतोडे उडत होते. त्या लाटा त्या रुमालावर प्रेमाचे तुषार फेकीत होत्या. त्या लाटा उंचबळत होत्या, वर येत होत्या. त्यांना का माझा रुमाल पाहिजे होता? श्याम, वादळ होणार आहे, पडून राहा. बोट हलत आहे, खाली बस, मामा म्हणाले. वारा मला आवडतो. लाटा बघा मामा केवढाल्या. माझ्या रुमालावर पाणी उडत आहे, मी म्हटले. मी माझे निशाण फडकवीत राहिलो. जणू मी प्रेमनगरीचा राजा होतो. परंतु अरे रे, राजावर हल्ला आला. घाला घाला. वाऱ्याने रुमालावर झडप घातली. गेला माझा रुमाल, गेला, वाऱ्यावर गेला. वाऱ्याने माझे निशाण नेले, प्रेम नेले, हृदय नेले, जीवन स्वातंत्र्य नेले. मीही वाऱ्याबरोबर गेलो असतो. एकदम मी माझा हात वाऱ्याकडे माझा ठेवा पकडण्यासाठी पुढे केला. माझा पाय मामांनी एकदम मागे ओढला. पडशील की गाढवा, ते म्हणाले.
माझे नुकसान त्यांना काय माहीत? माझे जे हरवले त्याची त्यांना काय किंमत? मी रडू लागलो. माझे रडे थांबेना. मामा माझी समजूत घालीत होते. शेजारचे लोक माझी समजूत घालीत होते. मामांनी आपला रुमाल मला देऊ केला. शेजारचे लोक स्वच्छ रुमाल मला देऊ लागले, परंतु तसल्या रुमालांच्या ढिगाने माझे समाधान झाले नसते. त्या लाटांना माझ्या हातातील रत्न पाहिजे होते. त्यांनी जगातील सारे वारे माझ्या रुमालावर पाठवले. वाऱ्यांनी त्या सागराचे ऐकले. श्यामची संपत्ती वारे घेऊन गेले. माझा तो लहानसा रुमाल अनंत सागराने हृदयाशी धरला. समुद्राच्या तळाशी मोत्यांच्या राशी आहेत. समुद्राला रत्नाकर म्हणतात. त्या रत्नाकरालाही माझ्या त्या हातरुमालाचा हेवा वाटावा. हिंदुस्थानात सारे काही आहे. तेथे सौंदर्य आहे, सुपीकपणा आहे. अजूनही अपरंपार पीक भारतभूमी देत आहे. अजूनही नद्या भारतभूमी समृद्ध करीत आहे. येथे गहू, ज्वारी, बाजरी, भात सारे पिकते. येथे संत्री, मोसंबी, केळी, द्राक्ष सारे होते. येथे सोन्याच्या खाणी आहेत, हिरेही सापडतात. भारतात सारे आहे, परंतु येथे एक वस्तू दुर्मिळ आहे. येथे प्रेम पिकत नाही, बंधुभाव पिकत नाही, देशभक्ती पिकत नाही. ही पिके दुर्मिळ झाली आहेत आणि त्यातल्या त्यात हिंदू मुसलमानांचे प्रेम म्हणजे तर वार्ताच काढू नका. हिंदू मुसलमानांच्या प्रेमाची कल्पनाही येथे सहन होत नाही. इतकी ही दुष्प्राप्य वस्तू आहे. या ऐक्यासाठी, या प्रेमासाठी तो अपार सागर सारखा ओरडत आहे. द्या रे, हिंदू मुसलमानांच्या प्रेमाचा एक बिंदू मला द्या रे, असे तो समुद्र शत लाटांनी ओरडत आहे. किनाऱ्यावर आपटून आपटून सांगत आहे. सागराला त्याची भूक आहे, त्याची तहान आहे. त्या अनंत सागराला म्हणूनच माझ्या हातातील ती टिचभर चिंधी अपार मोलाची वाटली. ती चिंधी त्रिभुवन लक्ष्मी होती. भारतीय भाग्याची ती भविष्यकालीन दिव्य प्रभा होती. अंधारातील ती अमरज्योत होती. जा सागरा, जा व साऱ्या हिंदुस्थानला त्या चिंधीतील महान अर्थ सांग. त्या चिंधीतील कुराणाचा व वेदाचा महिमा सर्वांना गर्जना करून सांग. मित्रांनो, या श्यामचे जीवन अनेकांच्या प्रेमाने रंगले आहे. अनेकांच्या प्रेमामुळे पुष्ट झाले आहे. हिंदू व मुसलमान उभयतांनी या श्यामला प्रेम दिले आहे, लहानपणापासून दिले आहे. साऱ्या जातींनी व साऱ्या धर्मांनी मला ओलावा दिला आहे. श्यामला सर्वांनी प्रेमामृत पाजिले, परंतु श्याम जगाला काय देणार? श्याम काही देऊ शकत नाही. श्यामच्या हृदयात सर्वांबद्दल गाढ कृतज्ञता आहे. त्या सर्वांचे श्यामला स्मरण आहे.
तो लहानपणाचा अहमद आज कोठे असेल? तीस वर्ष जवळजवळ त्या गोष्टीस झाली. तो कोठे का असेना, माझ्या जीवनात तरी तो अमर झाला आहे.